पवार कुटुंबाच्या नात्यावर राजकीय पोळी भाजू नका, आनंद परांजपेंचा जितेंद्र आव्हाडांवर निशाणा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडल्यानंतर ajitpawar विरोधात शरद पवार गट असा राजकीय सामना रंगलेला आहे. याच पार्श्वभूमीवर दोन्ही गटातील नेते एकमेकांवर कुरघोड्या करत आहेत. अशातच श्रीनिवास पवार यांनी त्यांचे बंधू राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या राजकीय भूमिकेवर नाराजी व्यक्त केली. यावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ajitpawar गटाचे प्रवक्ते आनंद परांजपे यांनी मोठी प्रतिक्रिया दिली आहे. परांजपे यांनी माध्यमांशी बोलताना शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांच्यावर निशाणा साधलाय. माझी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांना विनंती आहे, पवार कुटुंबाच्या नात्यावर आपली राजकीय पोळी भाजू नका. आपले कौटुंबिक संबंध आणि अधिक वृद्धिंगत कसे होतील याकडे त्यांनी लक्ष द्यावं, असं म्हणत परांजपे यांनी जितेंद्र आव्हाड यांच्यावर निशाणा साधला. आमचं श्रद्धास्थान असलेल्या शरद पवारांपेक्षा सुद्धा जितेंद्र आव्हाड हे मोठे झालेले आहेत. पवारसाहेबांची चूक झाली असं ते नेहमी बोलतात, परंतु पवारसाहेबांची चूक काढण्याएवढे ते मोठे झालेले नाही. 2 दिवसापूर्वी कळव्यामध्ये याचा प्रत्यय आला. एकीकडे म्हणायचं पवारसाहेब आमचे बाप आहेत आणि भारत जोडो यात्रेच्या मोठ्या बॅनरवर फक्त राहुल गांधींचा फोटो होता. ज्याला बाप म्हणतात त्या बापाचा फोटो बॅनरवर नव्हता, असं म्हणत परांजपे यांनी आव्हाडांवर टीकास्त्र सोडलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.